नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. म्हणजे विषय राजकारणातलाच आहे, फक्त गेल्या काही वर्षामध्ये एक नवीन ट्रेंड राजकारणामध्ये तयार झालेला आहे, त्याबद्दल मी बोलणार आहे. आपण जर महाराष्ट्राचा किंबहुना देशाचा सुद्धा जर राजकीय इतिहास अभ्यासला तर साधारणपणे 60 ते 70 वर्षापूर्वी संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रातही काँग्रेस पक्ष हा अतिशय बलिष्ठ असा पक्ष होता. आपल्याला माहीत आहे, 1952ची सार्वत्रिक निवडणूक काँग्रेस पक्षानं मोठ्या बहुमतानं जिंकलेली होती. त्यानंतरची 1957ची निवडणूक देशभरामध्ये काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळालेलं होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन फार जोरात सुरू होतं, त्यामुळे इथं काँग्रेसला बऱ्यापैकी धक्का बसलेला होता. परंतु त्यानंतर पुन्हा 1962ची निवडणूक झाली, त्यात महाराष्ट्राच्या विधानसभेत असेल किंवा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आणि देशातल्या लोकसभेत सुद्धा चांगलं यश काँग्रेसलाच मिळालेलं होतं. 1967च्या निवडणुकीत मात्र पहिल्यांदा काँग्रेसला देशामध्ये सुद्धा काही राज्यांमध्ये मोठा धक्का बसला. विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, हरियाणा अशी काही जे राज्य होती, पंजाब या ठिकाणी आणि मध्य प्रदेश या ठिकाणी काँग्रेसला बऱ्यापैकी धक्का बसलेला होता. दक्षिणेतही ती प्रक्रिया सुरू झालेली होती काँग्रेसच्या विरोधामध्ये एकूण सगळं राजकारण करण्याची. आता 67च्या निवडणुकीमध्ये जे घडलेलं होतं ते घडलं तर असं की देशातले सगळे प्रमुख राजकीय पक्ष म्हणजे त्यावेळचा जनसंघ, त्यावेळचा संयुक्त समाजवादी पक्ष, त्यावेळची संघटना काँग्रेस, त्यावेळचा लोकदल म्हणजे चौधरी चरणसिंग यांच्या नेतृत्वाखालचा लोकदल पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष, असे सगळे पक्ष काँग्रेसच्या विरोधामध्ये एकत्र आले आणि त्यांनी एक मोठी आघाडी केलेली होती. आणि ह्या आघाडीनं लोकसभेमध्ये पण चांगल्या जागा मिळवल्या आणि काही राज्यांमध्ये उत्तर भारतातल्या या संयुक्त विधायक दल असं त्याला नाव देण्यात आलेलं होतं, त्यांची सरकारं पण स्थापन झालेली होती. त्याच्या आधी महाराष्ट्रात हा थोडाफार प्रयोग झाला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी सगळे विरोधी पक्ष काँग्रेस सोडून सर्व पक्ष ह्याच्यामध्ये संघर्षाच्या पवित्र्यात होते, आंदोलनाच्या पवित्र्यात होते. संपूर्ण राज्यभर प्रचंड वातावरण तापलेलं होतं. आपल्याला माहीत आहे, SM Joshi, Acharya Pralhad Keshav Atre, Nanasaheb Gore, त्यानंतर उद्धवराव पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे बहुसंख्य नेते, समाजवादी पक्षाचे बहुसंख्य नेते आणि जनसंघाचे नेते असे सगळे मिळून जोरदारपणे संयुक्त महाराष्ट्राची बाजू लढवत होते. महाराष्ट्र एकीकरण समिती होती त्याच्यामध्ये. यावेळेला महाराष्ट्रामध्ये या काँग्रेस विरोधी सगळ्या पक्षांनी काँग्रेसला पराभूत करायचं असं ठरवून सगळ्यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली आणि बऱ्यापैकी यश मिळालेलं होतं. त्यावेळेला काँग्रेसला संयुक्त राज्य होतं, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र असं संयुक्त राज्य होतं. गुजरातमध्ये त्या मानात काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या, महाराष्ट्रात मात्र काँग्रेसच्या जागा कमी आलेल्या होत्या. परंतु गुजरातमधलं जे जागांचं बळ होतं त्या बळावर काँग्रेसची सत्ता पुन्हा एकदा 57ला महाराष्ट्रात स्थापन झाली. 62च्या निवडणुकीत पुन्हा चित्र बदललं, विरोधक विखुरले गेले आणि त्याशिवाय संयुक्त महाराष्ट्राचा कलश नवमहाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण यांनीच म्हणजेच काँग्रेसनं आणला असा एक प्रचार झाला आणि काँग्रेसला पुन्हा एकदा यश मिळालेलं होतं. परंतु ज्या ज्या वेळेला शक्य झालं त्या त्या वेळेला बलाढ्य काँग्रेसचा पराभव करण्यासाठी सगळे विरोधी पक्ष एकत्र यायचे. म्हणजे त्याच्यामध्ये अगदी जनसंघासकट, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जनसंघ हा पक्ष पूर्णपणे संबंधित आहे. किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून जनसंघाचे अनेक कार्यकर्ते नेते तयार झालेले हे माहीत असून सुद्धा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जनसंघाचे कार्यकर्ते पण आणि नेते पण सहभागी झालेले होते. त्यानंतर पुन्हा 77 साली जेव्हा जनता पक्ष स्थापन झाला त्यामध्ये सुद्धा हे सगळे पक्ष म्हणजे संयुक्त समाजवादी पक्ष असेल, प्रजा समाजवादी पक्ष, संघटना काँग्रेस, लोकदल आणि जनसंघ हे सगळे पुन्हा सहभागी झाले. अगदी अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेला परराष्ट्रमंत्री झालेले होते आणि माहिती आणि नभोवाणी खात्याचं मंत्रिपद लालकृष्ण अडवाणींकडे सोपवण्यात आलं होतं. एकेकाळचे ते जनसंघाचे नेते होते, परंतु जनता पक्षात त्यावेळेला सगळे हे पक्ष विलीन झालेले होते. त्यावरून आपल्याला असं दिसतंय 77 साली हा पुन्हा प्रयोग झाला आणि सतत वारंवार देशभरामध्ये त्यावेळच्या बलाढ्य काँग्रेसला पराभूत करण्यासाठी म्हणून सगळे विरोधी पक्ष एकत्र येत होते. तसाच प्रकार त्यानंतर पुन्हा 1990च्या निवडणुकीत झाला, 1989च्या निवडणुकीत झाला, 1995च्या निवडणुकीत झाला आणि त्यानंतर ज्या लोकसभेच्या मध्यावधी निवडणुका झाल्या, मुदतपूर्व झाल्या, त्यातही तसाच प्रकार झाला. काँग्रेसच्या विरोधात सगळे, असा एकूण सगळा सामना चालायचा. गेल्या काही वर्षात मात्र झपाट्यानं परिस्थिती बदलते. आपल्याला असं दिसतंय की काँग्रेस आज आता अगदी काही सगळ्यांच्या टार्गेटवर नाही आहे. अनेक ठिकाणी काँग्रेस दुबळी झालेली आहे. काँग्रेस आज तेवढ्या ताकदीनं अनेक ठिकाणी उभं राहू शकत नाही. दक्षिणेत तरी प्रश्नच नाही, तामिळनाडू असेल, केरळ असेल, कर्नाटकात एक काँग्रेस त्या मनात प्रबळ आहे आणि हिमाचल प्रदेशामध्ये थोड्याफार प्रमाणात आहे आणि तेलंगणामध्ये आहे. बाकी ठिकाणी काँग्रेसची परिस्थिती काही फारशी चांगली नाही. त्यामुळं साहजिकच सध्या तरी सर्व बरेचसे विरोधी पक्ष हे काँग्रेसला थेट विरोध करण्यापेक्षा सध्या जो प्रबळ पक्ष आहे तो भारतीय जनता पक्ष आहे, त्याला विरोध करायचा असं एक धोरण सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध सगळे असा साधारणपणे सामना आपल्याला सगळीकडे दिसतो. अर्थात तो बिहारमध्ये नुकताच दिसला, RJD असेल, डावे पक्ष असेल आणि काँग्रेस असेल यांनी एकत्र येऊन तिथं निवडणूक लढवली. पण मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत किंवा राज्यातल्या सुद्धा अन्य ठिकाणच्या महापालिकांच्या निवडणुकीत मात्र तसं चित्र दिसलं नाही. मुंबईत तर काँग्रेस स्वतंत्रपणे लढली, मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र लढली, त्याशिवाय परत MIM पक्ष स्वतंत्रपणे लढला, समाजवादी पक्ष लढला, असं एकूण चित्र आपल्याला दिसत होतं. एकूण आत्ता मात्र असं दिसतंय की भारतीय जनता पक्ष हा अत्यंत बलाढ्य पक्ष आहे. विधानसभेच्या निवडणुकीत त्यानं महाराष्ट्रात तरी मोठं यश मिळवलं, देशभरात मर्यादित यश मिळालं, परंतु नंतर झालेल्या हरियाणातली निवडणूक असेल, दिल्लीची निवडणूक असेल, बिहारची निवडणूक आहे आणि महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे, यामध्ये भारतीय जनता पक्षानं प्रचंड यश मिळवलं. साहजिकच भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष या निदान 4 राज्यामध्ये आणि अर्थात देशातही सगळ्यात मोठा पक्ष आहे असं आता सिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तर विधानसभेच्या निवडणुकी पाठोपाठ झालेल्या नगरपालिकांच्या आणि नगर परिषदांच्या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचा पक्ष ठरला. त्यानंतर आता महापालिकेच्या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पक्ष हा अव्वल दर्जाचा 1 नंबरचा पक्ष ठरला. तुलनेनं जी एकनाथजी शिंदे यांची शिवसेना ही दुसऱ्या क्रमांकावर आली, पण दुसरा आणि पहिला क्रमांक, भाजपचा क्रमांक आणि शिवसेनेचा क्रमांक यांच्यामध्ये बरंचसं अंतर पण आहे. आता त्यामुळे झालंय असं की भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध सगळ्यांनी एकत्र यायचं असा एक गुप्त अजेंडा म्हणू आपण, फारसा चर्चेत नसलेला परंतु असलेला असा प्रत्यक्षात येत असलेला, व्यवहारात येत असलेला असा एक अजेंडा तयार झालेला आहे. सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला तसंच दिसलं, अन्य अनेक ठिकाणी सुद्धा तसंच दिसलं. फक्त मुंबईमध्ये तेवढी शिवसेना, मुंबई, ठाणे अशा काही ठिकाणी एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची युती झाल्याचं आपल्याला दिसलं. पण इतरत्र मात्र अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एकनाथजी शिंदे यांची शिवसेना असेल, ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधातच बऱ्याच ठिकाणी लढली. तरीसुद्धा अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षानं यश मिळवलं, हा वेगळा भाग आहे. आता आपण असं म्हणू शकतो की पूर्वी जे विरोधी पक्ष काँग्रेसच्या विरुद्ध एकत्र यायचे ते काँग्रेसचे पक्के विरोधकच होते, ते सत्तेत काही कधी सहभागी झालेले नव्हते काँग्रेसबरोबर. 1999मध्ये जेव्हा आघाडी सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं तेव्हा ती प्रक्रिया सुरू झाली आणि 95मध्ये जेव्हा काँग्रेसला तेवढं पुरेसं बहुमत मिळालं नाही दिल्लीमध्ये, तेव्हा जेव्हा जनता दलाचे पंतप्रधानपदी जनता दलाच्या नेत्यांची निवड झाली तेव्हा सगळे विरोधी पक्ष एकत्र आले आणि काँग्रेसच्या पाठिंब्यानं त्यांनी सरकार बनवलं. परंतु महाराष्ट्रात 1999 साली तो प्रयोग सुरू झाला, त्याच्यामध्ये अगदी शेतकरी कामगार पक्ष, जनता दल हे सुद्धा त्या सरकारमध्ये, संयुक्त सरकारमध्ये सहभागी होते, काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारमध्ये.
परंतु भारतीय जनता पक्षाबरोबर महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून एकत्र काम करत असताना सुद्धा एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उघडपणे लढतात. आत्तासुद्धा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत तेच चित्र आहे. नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत तर उघडपणे एकमेकाच्या विरोधात हे निवडणूक लढवत होते. मुख्यमंत्र्यांनी असेल किंवा या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा असं स्पष्ट केलं की सर्व पक्ष आहेत, सर्व पक्षांना आपला विस्तार करायचा अधिकार आहे, राजकीय स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळं प्रत्येकजण स्वतंत्रपणे लढतोय, प्रत्येकजण आपापली ताकद आजमावून पाहतोय. परंतु महायुतीमध्ये सहभागी असलेले एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हे सरकारमध्ये असल्यामुळं त्यांच्याकडं एकूणच सगळा ताकद जर आपण पाहिली ती सगळी मिळून जास्त आहे इतर विरोधी पक्षांच्या तुलनेने. म्हणजे काँग्रेस असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा बाकीच्या आता पक्षांची काही फारशी अवस्था नाव घेण्यासारखी सुद्धा राहिली असं दिसत नाही एकूण. परंतु या दोन्ही विरोधी पक्षांकडं म्हणजे उबाठाची शिवसेना असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या तुलनेमध्ये एकनाथजी शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडं राजकीय भाषेत अलीकडे ज्याला रिसोर्सेस म्हणतात ते बऱ्यापैकी आहेत, कारण ते सरकारमध्ये आहेत, त्यामुळे ते खूप ताकद लावू शकतात. विशेषतः अशी ताकद लावण्यामध्ये दोघंही अतिशय प्रसिद्ध आहेत. एकनाथजी शिंदे पण तशी आपल्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना ताकद देतात असं आता जाहीरपणे सांगितलं जातं. अजितदादाही तशी ताकद देतात. आता ही ताकद देण्यामध्ये सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत, त्या काही सगळ्या उलगडून सांगायची गरज नाही. भारतीय जनता पक्षाचे लोक ताकद देतात, त्यातही सगळ्या गोष्टी अनुसूत आहेत. तर प्रश्न फक्त एवढाच आहे की महायुतीत सहभागी असून सुद्धा हे पक्ष हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढतात. म्हणजे सांगलीमध्ये महापालिकेच्या निवडणुकीत असेल किंवा त्यानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकीत सुद्धा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना, एकनाथजी शिंदे यांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे एकत्र येऊन हे भारतीय जनता पक्षाला आव्हान द्यायचं असे त्यांच्या वाटाघाटी उघडपणे होतात. उघडपणे तशी चर्चा चालती, तशा बातम्या पण छापून येतात आणि महायुतीतले हे घटक पक्ष असलेले उघडपणे एकमेकाच्या विरोधात लढतात. पुन्हा एकदा काँग्रेस जेव्हा अतिशय प्रबळ होती तेव्हा काँग्रेसच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र यायचे, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र येणं अशी सुरू झालेली आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीत किंवा त्यानंतरच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीत आणि आता महापालिकेच्या झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची घोडदौड जी आहे, विजयाची घोडदौड आहे, ही फार वेगात सुरू आहे आणि ही अशीच सुरू राहिली तर 3.5 वर्षानंतर येणारी लोकसभेची निवडणूक आणि 4 वर्षानंतर येणारी विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढवेल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि त्यामुळं सगळ्या म्हणजे 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी काँग्रेस, आणखी काही जे पक्ष छोटे मोठे आहेत, मनसेसारखे पक्ष आहेत, मनसे हा मोठा पक्ष आहे परंतु आणखी काही छोटे छोटे त्या त्या स्थानिक पातळीवरचे पक्ष आहेत, या सगळ्यांनी आता असं ठरवलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आत्तापासूनच आपण मोठ बांधायची. जर उद्या वेळ आलीच भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध सगळ्यांनी लढायची तर सगळ्यांची बडी आघाडी असं एक नाव त्यावेळेला मिळालेलं होतं. 1971च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यावेळेला काँग्रेसच्या विरोधात सगळ्या विरोधी पक्षांनी एक आघाडी तयार केली होती, त्याला बडी आघाडी म्हणायचे. अर्थात ती बडी आघाडी फार मोठ्या बडा त्यांचा पराभव झाला, तर हा वेगळा भाग सगळ्याच विरोधी पक्षांचा त्यावेळेला. आणि काँग्रेसनं तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली फार मोठं यश मिळवलेलं होतं लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा, आणि त्याच वेळेला झालेल्या साधारण याच्या इतर निवडणुकीमध्ये सुद्धा, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा. तर मात्र आत्ता सध्या तर अशी परिस्थिती दिसते की भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध सगळ्यांनी एकत्र यायचं, सगळ्यांनी एक अजेंडा तयार करायचा, उघडपणे येता आलं नाही महायुतीतल्या पक्षांना तरी निदान छुपी युती करायची आणि भारतीय जनता पक्षाला नामोहरम करायचं. सध्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीत एकट्या भारतीय जनता पक्षाला 39 जागा मिळाल्या, तर ह्या सगळ्या विरोधी पक्षांना मिळून 39 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळं आता ह्या 39 जागांच्या बळावरती आपल्याला काही पुढचं राजकारण करता येते का आणि भाजपची सत्ता सांगली मिरज कुपवाड महापालिकेतून हद्दपार करता येईल का किंवा हलवता येईल का, येऊच द्यायची नाही, अशा पद्धतीच्या हालचाली गेले काही दिवस चालू आहेत. पाहूया आता महापौर पदाच्या निवडणुकीत काय होते ते. मुंबईमध्ये तशा हालचाली चालू आहेत. अनेक जण तसा सल्ला देणारे पण राजकीय सल्लागार आहेत की शिवसेना, काँग्रेस, MIM, त्यानंतर मनसे आणि शिवसेना ह्या सगळ्यांनी एकत्र यावं. मनसे म्हणजे शिवसेना म्हणजे उबाठा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला एकटं पाडावं, त्यांचं बहुमत होऊ शकत नाही त्यामुळं, आणि त्यांनी आपला सर्व विरोधकांनी मिळून एकत्र येऊन आपला महापौर सिंहासनावर बसवावा अशी तिथंही चर्चा सुरू आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. परंतु गेल्या काही वर्षातला हा एक नवीन अजेंडा तयार झालेला आहे. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान पदाचे सूत्र घेतल्यानंतर भारतीय जनता पक्ष जसजसा प्रबळ होत गेलेला आहे तसतसं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात हे वेगळं राजकीय ध्रुवीकरण सुरू झालेलं आहे. त्याचे परिणाम नेमके काय होतात ते आपल्याला लवकरच दिसेल. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.